तारीख बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, स्थळ नांदूर नाका, nashik. गाडीचा कट लागल्यावरून किरकोळ वाद होतात, ते वाद वाढतात आणि वाद विकोपाला गेल्यानंतर एकीकडे निमसे आणि दुसरीकडे धोत्रे टोळीचा हा वाद होतो. gangwar सारखे दोन्ही गट भिडतात आणि राड्याचा शेवट एका खुनाने होतो. ज्याची हत्या होते त्याचं नाव असतं Rahul Dhotre आणि हत्या करणाऱ्यांमध्ये नाव येतं भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसेंचं. इथंच खरा विषय सुरू होतो, कारण हेच उद्धव निमसे हे गेल्या एकवीस दिवसांपासून पोलिसांना सापडत नव्हते आणि आज अखेर एकवीस दिवसांनंतर ते पोलिसांना शरण आलेत. याच प्रकरणानं nashikचं वातावरण हे मागच्या काही दिवसात अक्षरशः ढवळून काढलंय आणि ऐन महानगरपालिका निवडणुकांच्या आधी या प्रकरणामुळं भाजपच्या अडचणी सुद्धा वाढल्याचं दिसतंय. हे प्रकरण नेमकं काय ते या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. शहरातल्या नांदूर नाका परिसरात झालेल्या Rahul Dhotre हत्या प्रकरणाची चर्चा राज्यभर झाली. या प्रकरणात उद्धव निमसे त्यांच्या सहकाऱ्यांनी Rahul Dhotre आणि अजय कुसाळकर यांच्यावर धारदार शस्त्रानं वार केले होते. यात राहुल धोत्रेंच्या पोटात खोलवर वार झालेला होता. त्यांच्यावर उपचारही सुरू झाले, मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. बावीस ऑगस्टला झालेल्या या घटनेत गुन्हा दाखल झाला. संतोष मते, स्वप्नील बागुल या संशयितांना पुढच्या काही दिवसात अटकही झाली, पण महत्त्वाचं जे नाव होतं उद्धव निमसे, त्यांना मात्र अटक होत नव्हती. उद्धव निमसे यांनी जिल्हा न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला, तोही कोर्टानं फेटाळला. त्यानंतर त्यांना अटक होईल असं वाटत होतं, पण नंतर ते हायकोर्टात गेले, तिथंही त्यांचा जामीन फेटाळण्यात आला. दहा सप्टेंबरला मुंबई उच्च न्यायालयात जेव्हा उद्धव निमसे यांनी दाखल केलेल्या अटकपूर्व जामिनावर सुनावणी झाली तेव्हा कोर्टानं तो फेटाळला आणि पोलिसांच्या तपासावर सुद्धा ताशेरे ओढले. उद्धव निमसे हे महापालिकेचे स्थायी समितीचे माजी सभापती राहिलेले आहेत, ते भाजपचे नेते आहेत, त्यामुळे पोलीस त्यांना अटक करत नाहीयेत असा आरोप त्यांच्या विरोधकांकडून केला जात होता. वंचित आघाडीने तसंच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने या प्रकरणात पोलिसांवर गंभीर आरोपही केले होते. आयुक्तांची भेट घेऊन कारवाईची मागणी सुद्धा करण्यात आली होती, मात्र तरीही उद्धव निमसे हे पोलिसांच्या हाती लागत नव्हते. अखेर आज पंधरा सप्टेंबरला उद्धव निमसे हे पोलिसांना स्वतः शरण आले. गुन्हा घडल्यापासून तब्बल एकवीस दिवस ते पोलिसांना चकवा देत होते. गुन्हे शाखेची सहा पथकं ही त्यांच्या मागावर होती, मात्र तरीही ते आज हाती लागलेले नव्हते. त्यामुळे आज उद्धव निमसे हे पोलिसांना शरण आल्यानंतर पोलीस काय म्हणालेले आहेत ऐकूयात.
आडगाव पोलीस स्टेशनचा दोनशे छत्तीस ऑब्लिक पंचवीस जो बी एन एस कलम तीनशे एकशे तीन प्रमाणे जो गुन्हा दाखल होता, त्यातले काही आरोपी आम्ही अटक केले, काही फरार होते. त्यामधले उद्धव उर्फ बाबा बाबूराव निमसे हे आज रोजी हजर झाल्याने त्यांना हजर करून अटक करून उद्या मान्य न्यायालयात हजर करत आहोत. पोलिसांच्या त्रासाला कंटाळून आम्ही त्रास देण्याचं कामच नाही. जे पाहिजे आरोपी ते आमचं शोधायचं काम आहे, गुन्ह्याचा तपास करायचं काम आहे. वैयक्तिक पोलिसांनी कोणाला त्रास दिलेला नाही, फक्त आरोपी शोधायचं काम आम्ही विचारपूस केलेली आहे त्यांच्या परिसरात.
हजर तर करताना काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते आपल्या कार्यालयाजवळ.
नाही, काही नाही, तसं काही नाही. ते त्यांच्या ॲडव्होकेट्स हजर झाले.
दोन दिवसांपूर्वी मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने नाशिकमध्ये एकत्र मोर्चा काढला. या मोर्चात खासदार संजय राऊत यांनीही निमसे हे मुख्यमंत्री यांचे जवळचे असल्यानं, त्यांचे कार्यकर्ते असल्यानं त्यांना अटक केली जात नाहीये असा आरोप केला होता.
मगासपासून मन अस्वस्थ आहे त्या राहुल धोत्रेचा फोटो पाहून. हा Rahul Dhotre तरुण मुलगा, त्याची हत्या जर निर्घृणपणे केली, कोणी केली? देवेंद्र फडणवीसच्या कार्यकर्त्याने, गिरीश महाजनच्या कार्यकर्त्याने केलेली आहे. पुढे गेला हा उद्धव निमसे. कसा मिळत नाही? आमचे कार्यकर्ते बरोबर मिळतात आंदोलनात, आंदोलन करणारे, पण तुमचा एक नगरसेवक खून करून फरारी होतो, फरार होतो. तो गिरीश महाजनला बंगल्यावर जाऊन भेटतो फरार असताना. हा त्याला कोण वाचवताय? कुठल्या बंगल्यात लपलाय तो सरकारी? हे जर राज्याच्या गृहमंत्र्याला आणि नाशिकच्या पालकमंत्र्याला माहीत नसेल तर तुम्ही राज्य करायला नालायक आहात.
उद्धव निमसे यांच्या वकिलांनी सांगितलं की उद्धव निमसेंचा या प्रकरणात काही दोष नाहीये, पण आता पोलिसांच्या जाचाला कंटाळून ते हजर झालेले आहेत. दोन दिवसांपासून कुटुंबियांना आणि संबंधित लोकांना पोलिसांकडून त्रास सुरू होता असा आरोपही वकील पिंगळे यांनी केलेला आहे.
कारण बाबा आत्ता स्वतःहून सरेंडर झाले आहेत. अं, या प्रकरणात बाबांचा काहीही दोष नाही. आपण जर एफ आय आर जरी बघितला आणि सगळे C C T V footage बघितले तर सहा अठ्ठावीसपर्यंत बाबा त्यांच्या कार्यालयात बसलेले आहेत. आपले आपले C C T V footage जे यूट्यूबर आहेत त्यांचे नीट बघा आपण. आणि हा इन्सिडन्स एफ आय आरमध्ये घडलेला सहा पंधराच्या आसपास. आणि याच्यामध्ये बाबांवर आरोप एवढाच आहे फक्त की बाबांनी सांगितलं यांना मारा.
पण फिर्यादीमध्ये पहिलं नाव बाबांचं आहे ना,
हो, टाकलेला आहे. लॉजिकल विचार करा की सहा पंधराला इन्सिडन्स घडलेला आहे. बाबा तिथं सहा बाबांच्या ऑफिसपासून तिथे पोहोचायला दहा मिनटं लागतात. म्हणजे बाबा सहा अठराला ऑफिसमधनं निघाले, त्या दिवशीची ट्रॅफिक आपण एकदम स्मूथ आहे समजू, तर सहा अठ्ठावीसला तिथे पोहोचले. तर इन्सिडन्स घडलेला आहे सहा पाच वाजता, एफ आय आरमध्ये लिहिला सहा पंधरा. जे कोणाला एखाद्याला इन्व्हेस्ट इन्स्टिगेट करायचं आहे की मारा म्हणून, ऐका ना, इन्स्टिगेट करायचं आहे तर त्याने आधी सांगायला पाहिजे मारा म्हणून, मारामारी झाल्यावर नाही सांगायला पाहिजे.
मग अटकपूर्व का भेटू शकला नाही बाबांना?
तर त्याच्यामुळे इन- आता ही तीनशे दोनची केस असल्यामुळे rare of the rarest case असते, त्याच्यामुळे it anticipatory मिळत नाही. आम्हाला जजने पण तेच सांगितलं हायकोर्टामध्ये की you come for the bail. तर आमच्याकडे सुप्रीम कोर्टचा आत्ता ऑप्शन होता, पण आम्ही सगळ्यांनी विचार केला की
हो,
सी सी टी व्हीमध्ये आलेले ना.
सुप्रीम कोर्टचा ऑप्शन अवेल करण्यापेक्षा आता गरीब लोकांना त्रास व्हायला लागला गावातल्या. आता काल ड्रायव्हरला उचललं आहे, काल मुलाला इथे आणलं होतं, तर तो सगळा त्रास टाळावा आणि मग सुप्रीम कोर्टचा अवेल आम्ही तो कॅन्सल करून आम्ही आज इथे सरेंडर केलं.
कोणाकोण त्रास होतोय? कोणाकोण त्रास होतोय?
कोणाकोणा त्रास होतोय म्हणजे आता इथे आणलं गेलं ना, आमच्या केसेस दाखल झाल्या आहेत आमच्या लोकांवर, अं, आमच्या ड्रायव्हरवर झाली काल.
कोणाकोणावर? हं.
पण मग तुम्ही उच्च न्यायालयामध्ये जेव्हा सुनावणी झाली तेव्हा तुम्ही काय तिथं ग्राउंड मानलं?
आणि आमचा ग्राउंड हाच होता की त्यां- त्यांचं म्हणणं होतं की आम्ही इनिशियल स्टेजला सांगतो की हा तीनशे दोन आहेत, you came for the bail. त्यांनी आमचं म्हणणंच ऐकून नाही घेतलं. तीनशे दोनचा नवीन कायदा आलेला आहे.
तुम्ही कोणाच्या त्रासाला कंटाळून हजर झाले?
नाही, कोणाचा त्रासाला नाही कंटाळलो आम्ही. आम आमच्याकडे पूर्ण लिगल वे वे आउट्स होते, ते आम्ही अवेल केले. सुप्रीम कोर्टाने जेव्हा आम्हाला नाकारलं त्याच्यानंतर दोन दिवस सुट्ट्या होत्या, त्याच्यानंतर
मग तुम्ही पोलीस स्टेशनला हजर न होता इथं हजर झाले, काय कारण आहे?
इथेच हजर झालो, इथेच हजर व्हायचं असतं ना. आमचा तपास गुंडाविरोधी पथकाकडे होता.
नाही नाही बरोबर आहे. जेव्हा उच्च न्यायालयाने जामीन फेटाळला त्याच्यानंतर सुद्धा मग इतक्या दिवसांनी किंवा आत्तापर्यंत.
हम्म. हम्म. इतके मध्ये दोन दिवस सुट्ट्यांचे होते. कालच तर अपलोड काल अपलोड झाली हायकोर्टाची जे वेबसाईटवर ऑर्डर काल अपलोड झाली, काल सही झाली.
कोणाला सुट्टी होती?
ऑर्डर वाचल्यानंतर आमच्या लक्षात आलं की we go we surrender.
दरम्यान निमसे यांचे वाहन चालक मते यांनी निमसेंना सुरतमध्ये सोडल्याचं तपासात निष्पन्न झालं होतं. मात्र तरीही उद्धव निमसे हे पोलिसांना सापडत नव्हते. आज उद्धव निमसे हे पोलिसांना शरण आलेले असले तरी एकूणच या प्रकरणात वेगवेगळे संशय व्यक्त केले जात आहेत. त्यामुळे इथून पुढची कारवाई नेमकी कशी होणार ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Lokmat.